आम्हाला एक पंधरा वीस मिनिटात तुमचं मेकअप होस तर आम्ही आलो.
लवकर येत झालंय, मी उरकून बसलोय.
उरकून बसलाय वेळ. चला आम्ही चालू.
माझे कपडे आणते का तिथले?
ती असलं तर त्यांचं उघडं असतं का?
आणतो. ते पैसे देतो मी त्यांना, म्हणून देतील ते पैसे.
हा
माझे कुठं माहिती का?
माहिती आहे मला, मी आणलेलं एकदा.
त्या ह्यांच्या इथं.
हा मी उघड असलं तर येतो ना घेऊन.
बर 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 चला. दळण पण हे करायचंय आणि नाही टाकून संध्याकाळी येताना मग बघू तुम्ही आल्यावरती.
दळून आणणार आहे काय?
त्यांना जायचंय म्हणून गडबड झाली. आणि इथं कसं आमच्या इथं काहीच प्रॉब्लेम झालाय, आजोबा वारलं त्यांच्यामध्ये ते गिरण बंदच आहे. पण आता काय आहे, त्याला म्हणलं दमाने की गाडी. दळण ठेवलं मामींच्या इथं. इथं दुसरीकडे कुठं दळण पण ठेवायला जात नाही मामींच्या इथं. तवर अण्णा मी दळण हे ठेवस तर अण्णाने तवर कुठं ना केला नाही. म्हणलं मला सहलीला जायचंय, मला टी शर्टच घ्यायचा आहे. काय काय म्हणतात त्याला?
हुडी हुडी
हा त्याला हुडी म्हणतात, तो घेतली. आता काय करायचं, त्याला जी पटली ती घेतली, त्याने हुडकून काढली. हा सध्या आरती हा का छान आहे.
मस्त आहे हो. हो का?
हा कलर ती वेगवे वेगळा कलर घेतला नाही तर तीच हो का आज पण आगाव तो शर्ट आहे. असू दे चला.
असं प्लेन वगैरे घेण्यापेक्षा असं नवीन काही तर भारी वाटतं जरा बाहेर कुठं तर जाताना.
आता कुठं कुठं जायची सहल काय जुना ग?
महाबळेश्वर, वाई, हरिहरेश्वर.
हम्म हम्म असू द्या. मामी गेल्या, मामी गेल्या ना माग? होय ग, मामी पाठीमाग गेल्या का? बरं असं चल जाऊ का आता, आम्हाला लय काम आहे आमचं, ती वाट बघत असतील, त्यांना जायचंय. येतानाच कालवा करत होत, जाऊ नको म्हणत होत.
बरं बरं चालतंय चालतंय.
दी बाई आता त्याला काय.
हो का, लगेच पॅक केले.
घरी आलो. हो त्यांनी बघा किती दिले तर आणलंय ती ती मी काय नाही म्हणली त्यांना.
काय काय
ही शर्ट नुसतं उचलून घेऊन आले, त्यांनी दिलं तर तरी कपडे.
काय
मी म्हणलं ती मग याच्यात बारामतीला ती तुम त्यांना तुम्हाला सांग काय सांगायचं ते. हम्म आणि म्हणलं मी नटलो ये ना आणि ही शर्ट घातला होय परत.
हं. अरे नटलंय मग त्याला आहेत का गोंडे? गोंडे तुटली त्या बायचीला का गोंड्या लावा सगळे आप आपटून आपटून कपड्याच्या गोंड्या तुटते.
अहो काहीच नाही. पण तुम्ही किती कपडे माळता हे नाही सांगितलं. किती कपडे माळताय, उलट किती चकाचक होती.
काय किंचित बी कपडे
आभार माना माझं. बर तुम्हाला संध्याकाळी शर्ट दाखवते, येऊ दे आता. अचानक ठरलं दळण टाकून आलो आणि भाजी काढायला जायचे. बापू लागलं खवळायला, तर आता आम्ही चाललो रानात. चला सगळं आवरून ठेवतो आता.
मुदाम केल्यावर करते.
चालू आहे आता, कालवा करू नका. तुम्हाला तेवढी भाजी काढून होती. अश्विनी घरी तर ध्यान ठेवा, आता आम्ही चाललोया. भाजी काढून देतो तेवढी. ही पसारा सगळ्या डाळीचा आणि ह्याचा सगळ्या बाहेरच सगळं असंच चाललंय.
अगं पण तुम्ही ठरवलं रेशमा म्हण.
बाहेरून ठेव. हा काय चिऊ?